तर माझं सुद्धा आवरलेलं आहे. आणि हा पोरगा बघा खेळून खेळून कसा पडला आहे. आता ह्याने सू केली म्हणून ह्याचं पॅन्ट चेंज केलं आणि माझा थोडा घसा दुखतोय, त्यामुळे मी सूप बनवायला घेते. सूप बनवायला पाणी गरम करायला ठेवलं आहे. सूप बनवायसाठी जास्त मेहनतीची गरज नाही आहे, फक्त हे 10 रुपयेवालं सूपचं आणायचं आहे, झालं. सूप पिणार ना पिलू तू? सूप पिणार ना? हे बघ सूप पिणार. ओ सूप आपलं रेडी झालंय 2 मिनिटात. आता ते सूप पिऊया आपण. आणि ह्याचं बघा किंचाळायचं किती चालू आहे. गरम आहे, गरम आहे. सूप पितो ना पिलू? ओ गरम आहे. थांब थांब, थंड करून देते, थंड करून देते पिलो. काय काय आहे तिथं? काय आहे? आकार घेता तुम्ही.
मोबाईल नीट धरायला शिक पहिले.
हा मी नीटच धरले. <laughs> मी हे पण व्हिडिओ टाकणार आहे, तुम्ही जेवढं मला चिडवसाल ना तेवढं व्हिडिओ टाकणार आहे मी. हा तू तू कंटिन्यू कंटिन्यू ठेवतो, कंटिन्यू.
काय?
दरवाजा उघडसान जरा उजेड येईन. तुम्ही बाप लेका अंधारात दिसत नाही.
तुझं उजेड बघ पहिला.
माझा आहेच, दिसते ना मी.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ,
पनीरची भाजी बनवायची आहे.
इकडे बघ, इकडे बघ. असं कर, असं कर. हं? हं? असं कर, असं कर.
<laughs> पिलो
पडला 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 पडला.
बोला, काय बोलत होते?
पिशवी दे. पिशवी दे पिशवी.
नाही, काय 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 बोलत होते? काय पावशेर आणायचं, काय करायचं सांगा ना.
पिशवी दे पिशवी.
हा, तोंड का लपवताय तुम्ही? हा, काय काय आणणार आहे आता? हा, ग्रीन पीस म्हणे, वाटाणा म्हणायला लाज वाटते. मराठी इंग्रजांचा विमान गेला होता तुमच्या घरावरून कौलाच्या.
पिशवी दे ना.
trishant झोपलेला आहे. मग आता स्वयंपाकाच्या तयारीला लागते. चपाती माझं पीठ मळून झालंय, तर तुम्ही काय करणार आहे?
पनीर कापून ठेवून देतो.
आणि पाहिजे
इकडे बसू नको ना, बस ना. ते लाव कुठं तरी आता जागा. ते सगळं दिसेल
स्टँड आणायला लागेल त्यासाठी.
ते घेऊ हं. पुढच्या 2-4-5 रुपये
हे मिठाच्या पाण्यात टाकल्याने काय होतं?
चव राहते त्याच्यात.
हॅलो,
आणि खा, निवडत बसू नको त्याच्यातनं.
त्यात हाय काय निवडायसारखं?
नाही, सांगतोय. वाटाणा एका साईडला, पनीर एका साईडला.
काय खाते पिलू? काय खाते?